Namaste, me Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की एम्ब्रियो ट्रान्सफर सायकलच्या आधी काहीच पेशंटला ल्युप्राईड डेपो किंवा डेपो अगोनिस्ट इंजेक्शन देण्याची गरज भासते आणि त्या कोणत्या असतात. ज्या वेळेला आपण 15-20 इंजेक्शन देऊन पेशंटचं ओव्हम पिकअप करून अंडी बाहेर काढतो आणि गर्भ तयार करतो, त्याच्या पुढच्या पाळीला आपण जनरली एम्ब्रियो ट्रान्सफर प्लॅन करतो. आता काही पेशंट असतात ज्यांना आपल्याला हे डेपो इंजेक्शन देऊन त्यांचे अंगचे हॉर्मोन अत्यंत कमी करावे लागतात आणि मगच बाळात सोडावं लागतं. ह्या पेशंट कोणत्या असतात ह्याबद्दल आज आपण थोडंसं बोलूया. सर्वप्रथम सिव्हिअर PCOD किंवा PCOSच्या ज्या पेशंट्स असतात त्यांच्यामध्ये मुळातच हॉर्मोन्स खूप गडबडलेले आणि इम्बॅलन्समध्ये असल्या कारणाने अशा पेशंटनी डेपो घेतला तर त्यांची शक्यता खूप चांगली वाढते. दुसऱ्या म्हणजे एंडोमेट्रिओसिस. आपण हे आधी बघितलंय की एंडोमेट्रिओसिस अतिशय गुंतागुंतीचा आजार आहे, सध्या लहान वयातल्या पेशंटला ग्रासलंय आणि त्यामुळे एंडोमेट्रिओसिस स्टेज 3च्या पुढच्या ज्या ज्या पेशंट आहेत त्यांना आम्ही डेपो देऊन पेशंटचे हॉर्मोन अगदी कमी करून, अंगचे हॉर्मोन कमी करून बाहेरनं आपण एंडोमेट्रियम हळूहळू हळू तयार करतो आणि मग आईच्या गर्भकोशात प्रत्यारोपण करतो. तिसऱ्या पेशंट असतात ज्यांची पाळी फार लवकर येते, म्हणजे काही पेशंटना अगदी 18 ते 20व्या दिवशी पाळी येते, जे नॉर्मल पेशंटमध्ये महिना दीड महिन्यांनी येत असते. जर अशा कमी किंवा शॉर्ट सायकलच्या पेशंट असतील तर त्यांना सुद्धा आम्ही ल्युप्राईड डेपो इंजेक्शन देतो. म्हणजे आपल्याला ॲक्च्युअल सायकलला भरपूर वेळ घेऊन एंडोमेट्रियल प्रायमिंग करून चांगलं एंडोमेट्रियम 8 मिलीमीटरच्या पुढे झाल्यानंतर बाळ प्रत्यारोपण करता येईल. त्यामुळे तुम्हाला डेपो लागेल का नाही हे तुमचे डॉक्टर ओवम पिकअप झाल्यानंतरची जी सोनोग्राफी आहे ती करून तुम्हाला काही रक्ताचे तपास आणि सोनोग्राफीचे तपास करून सुचवतील. डेपो घेतलेले पेशंट हे एम्ब्रियो ट्रान्सफरला निश्चितपणे चांगला रिझल्ट देतात डेपो न घेतल्यापेक्षा, पण तो सगळ्यांना देऊ उपयोगी नाही. ह्या 3 सबसेटच्या पेशंटना मात्र नक्कीच खूप 20 ते 30% सक्सेस रेट ह्या पेशंटचा चांगला वाढवता येतो. धन्यवाद.